भुसावळ येथील महाराणा प्रताप विद्यालयाच्या शैक्षणिक सहलीसाठी प्रारंभ. श्री संत ज्ञानेश्वर शिक्षण मंडळ भुसावळ संचलित महाराणा प्रताप विद्यालय शैक्षणिक सहल चोवीस वजा पंचवीस कोल्हापूर दर्शन, श्री महालक्ष्मी मंदिर, नरसोबाची वाडी, पन्हाळा गड, कनेरी मठ, राजश्री शाहू महाराज पॅलेस, रंकाळा तलाव, वॉटर पार्क, ज्योतिबा इत्यादी धार्मिक, भौगोलिक, ऐतिहासिक ठिकाणी सहलीला दिनांक जानेवारी पंधरा रोजी सुरुवात झाली आहे. संस्थाध्यक्ष माननीय श्री सोनुभाऊ मांडे, आशीर्वाद माननीय श्री बापूसाहेब मांडे, मुख्याध्यापक माननीय श्री सुरेश शिंदे सर, पर्यवेक्षक माननीय श्री नारायण घोडके सर, सहल प्रमुख श्री रवींद्र खराडे, सहप्रमुख श्री विजय वाघ, श्री महेश ठोसर, श्री प्रमोद आर्य यांच्या मार्गदर्शनाने ही सहल संपन्न होत आहे. महामंडळाच्या बसची पूजा करून या सहलीचा प्रारंभ झाला आहे. किशोर सावळे, Divya Maharashtra News, भुसावळ.
कोल्हापूर दर्शनसाठी आपल्या महाराणा प्रताप विद्यालयाची सहल दरवर्षाप्रमाणे ऐतिहासिक, धार्मिक, पर्यावरण, पर्यटन स्थळी जात आहे. तीन दिवसाची आमची सहल आहे. त्यामध्ये महामंडळच्या बसने इथून आम्ही प्रस्थान करतो आणि कोल्हापूर या ठिकाणी महालक्ष्मी मंदिर, पन्हाळा किल्ला, ज्योतिबा मंदिर, नरसोबाची वाडी, कनेरी मठ असे पर्यटन, ऐतिहासिक व धार्मिक ठिकाणी भेट देण्यासाठी अभ्यासपूर्ण सहल आमची असणार आहे.